नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता येथे राज्य सरकार पीक विमाबाबत येथे महत्त्वाची अपडेट आणत आहे. मित्रांनो, आता येथे राज्यात अत्यंत वादग्रस्त ठरत चाललेल्या आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोपाची मालिका होत असतानाच आता सरकार आता पीक विमा योजनेत मोठा बदल करण्याची शक्यता सांगितली जात आहे. मित्रांनो, वादग्रस्त ठरलेल्या एक रुपयात पीक विमा योजनेत बदल होण्याची शक्यता असून पीक विमा योजना एक रुपयात देण्याऐवजी शंभर रुपयात देण्याचा निर्णय होणार आहे. मित्रांनो, अल्पभूधारक शेतकऱ्याला एक रुपयातच पीक विमा ठेवण्याचा निर्णय कायम करण्याची शक्यता आहे. पीक विमा योजनेमध्ये बदल करण्यासाठी कृषी आयुक्तालाच राज्य सरकारला अहवाल सादर करण्यात आला आहे. मित्रांनो, दरम्यान पीक विम्याच्या निकषात बदल न केल्यास चारशे कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना द्यावे लागणार आहे. त्यासाठी राज्य सरकार पीक विम्याची रक्कम वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे. राज्यात पीक विम्याचे एक पॉईंट एकाहत्तर लाख शेतकरी आहेत. त्यापैकी मित्रांनो पंच्याऐंशी टक्के खातेदार शेतकरी हे अल्पभूधारक आहे. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या संदर्भात मोठी घोषणा केली जाणार आहे. त्यामुळे पीक विमा योजनेत बदल होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता येथे तुम्ही बघू शकता, आता येथे राज्यामध्ये येथे महायुती सरकार पुन्हा स्थापन झाल्यानंतर मित्रांनो आता येथे पीक विम्यात सुद्धा येथे बदल करण्याचे येथे सांगितल्या जात आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आता एक रुपयात पीक विमा दिला जात आहे. मित्रांनो, यामध्ये काही निकष काढून राज्य सरकार एक रुपयावरून हा पीक विमा शंभर रुपयात शेतकऱ्यांना देण्याचा येथे ठराव येथे मंजूर करण्याच्या येथे तयारीत दिसून येत आहे. मित्रांनो, या ठराव मंजूर झाल्यानंतर मित्रांनो बराचसा काही पीक विमा शेतकऱ्यांना असा फटका बसणार आहे. मित्रांनो, माहितीबद्दल या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये येथे सांगावे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.